अकोल्यातील डाबकी रोड परिसरात मुसळधार पावसामुळे पाणी साचलं. हा रस्ता संपूर्ण जलमय झालाय. त्यामुळे नागरिकांची तारांबळ उडाली. तसंच वाहतूक सुद्धा विस्कळीत झाली आहे. त्यासाठी प्रशासनानं याबाबत उपाययोजना करावी अशी मागणी नागरिकांकडून करण्यात आली. नाशिकमधील निफाड तालुक्यात मुसळधार पाऊस झाला. पावसामुळे शेती पिकांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालंय. अनेक ठिकाणी नदी नाल्यांना पूर आलाय. शिवडी रेल्वे पुलाखाली गुडघाभर पाणी साचल्यामुळे वाहनधारकांना मोठा त्रास सहन करावा लागला. जळगावच्या नाशिराबादमध्ये डाळिंबाच्या बागेला वादळी वाऱ्यासह मुसळधार पावसाचा मोठा फटका बसला. 1500 झाडांपैकी 600 पेक्षा जास्त झाडं वादळी वाऱ्यामुळे उन्मळून पडली आहेत. यामध्ये शेतकऱ्याचं 15 ते 20 लाखांचं नुकसान झालंय. अमरावती जिल्ह्यात जोरदार पाऊस झाला. शहरातील अनेक रस्ते जलमय झाले. तसंच काही ठिकाणी वाऱ्यामुळे झाडं सुद्धा उन्मळून पडली. त्यामुळे वीज पुरवठा खंडित झाला होता. संभाजीनगरात मुसळधार पावसानं हाहाकार केला. या पावसामुळे अनेक भागातला वीजपुरवठा खंडित झाला. त्यामुळे नागरिकांना संपूर्ण रात्र अंधारात काढावी लागली. नागरिकांनी वीज कंपनी विरोधात संताप व्यक्त केला. बदलापुरातही मुसळधार पावसानं हजेरी लावली. या पावसामुळे सखल भागामध्ये पाणी साचलं. पाण्याचा निचरा होण्यासाठी पुरेशी व्यवस्था नसल्यामुळे ठिकठिकाणी पाणी साचून राहिलं. त्यामुळे पाण्याचा निचरा होण्यासाठी व्यवस्था करावी अशी मागणी नागरिकांनी केली आहे. पिंपरी चिंचवडमध्येही जोरदार वाऱ्यासह मुसळधार पाऊस झाला. आकुर्डी परिसरातील घरांमध्ये गुडघाभर पाणी शिरल्यामुळे नागरिकांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालं. शहरातील रस्त्यांना सुद्धा ओढ्याचं स्वरूप प्राप्त झालं. ठाण्यातील पातलीपाडामध्ये एका कारवर झाड कोसळलं. या कारचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालं. सुदैवानं या घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाही. यावेळी अग्निशमन दलाने पडलेलं झाड जेसीबीच्या सहाय्यानं बाजूला केलं. सातारा लाचलुचपत विभागाच्या कार्यालयाची संरक्षक भिंत मुसळधार पावसामुळे कोसळली. या संरक्षक भिंतीच्या बाजूला असणाऱ्या कारवर सुद्धा भिंत कोसळल्यामुळे या गाडीचं मोठं नुकसान झालं. मात्र सुदैवानं गाडीत कोणी नसल्यामुळे मोठा अनर्थ टळलाय. संभाजीनगरातला चिकलठाणा विमानतळाच्या विस्तारीकरणाची प्रक्रिया सुरू आहे. या जमिनीचं मूल्यांकन 8 ते 10 दिवसात सुरू होणार आहे. धावपट्टी वाढवण्यासाठी 147 एकर जमीन लागणार असल्यानं या जमिनीच्या भूसंपादन प्रक्रियेला सुरुवात झाली आहे. बदलापुरातील 9 प्रमुख चौकांमध्ये अतिक्रमण हटवण्यासाठी पालिकेनं मोहीम हाती घेतली आहे. तसंच 10 जूनपर्यंत 9 चौकांमधली सिग्नल यंत्रणा कार्यान्वित करण्यात येणार आहे. ही सिग्नल यंत्रणा सुरू झाल्यास वाहतूक कोंडीला आळा बसेल. नवी मुंबई बाजार समितीत जांभळाचा भाव वाढलाय. प्रति किलो जांभळाला 400 ते 600 रुपयांचा दर मिळतोय. बाजारात आवक कमी झाल्यामुळे जांभळाचे भाव वाढलेले आहेत.
राजापूरहून येवल्याला जाणारी बस अचानकच रस्त्यात बंद पडली. यामुळे प्रवाशांचे मोठे हाल झाले. येवला आगारात अद्याप नवीन बसेस दाखल झालेल्या नाहीयेत, त्यामुळे जुन्या गाड्या ग्रामीण भागात चालवल्या जात आहेत. त्यामुळे बस बंद पडल्याच्या घटना वाढलेल्या आहेत. भंडाऱ्यात काँग्रेसतर्फे सैनिकांच्या समर्थनार्थ तिरंगा रॅली काढण्यात आली. यावेळी मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते. तिरंगा झेंडा हातात घेऊन शहरातून बाईक रॅली काढण्यात आली. वर्ध्याच्या हिंगणघाटमध्ये आमदार समीर कुणावर यांच्या नेतृत्वात तिरंगा रॅली काढण्यात आली. ऑपरेशन सिंदूरच्या यशानंतर सैन्याच्या समर्थनार्थ भर पावसात शहरामध्ये ही रॅली काढण्यात आली. जालन्यात महात्मा फुले समता परिषदेच्या वतीनं जल्लोष साजरा करण्यात आला. ओबीसी समाजाचे नेते छगन भुजबळ यांना मंत्रिपद दिल्यामुळे परिसरात फटाके फोडत कार्यकर्त्यांनी जल्लोष केला. सांगलीत काँग्रेसच्या वतीनं तिरंगा रॅली काढण्यात आली. यावेळी काँग्रेस आमदार विश्वजित कदम आणि खासदार विशाल पाटील यांच्यासह काँग्रेसचे कार्यकर्ते, नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले. भारतीय सैनिकांच्या सन्मानार्थ माढा तालुक्यातील टेंभुर्णीमध्ये तिरंगा रॅली काढण्यात आली. यावेळी मोठ्या संख्येने नागरिकांनी सहभाग घेतला. तसंच नागरिकांनी भारत माता की जय अशा जोरदार घोषणा देखील दिल्या. भारतीय सेनेच्या शौर्याला मानवंदना देण्यासाठी कर्जत शहरात सुद्धा तिरंगा रॅलीचं आयोजन करण्यात आलं. यावेळी मुसळधार पावसानं हजेरी लावली, मात्र नागरिकांनी भर पावसातही तिरंगा यात्रा सुरूच ठेवली. यावेळी माजी सैनिक तसंच नागरिकांनी मोठ्या संख्येनं सहभाग नोंदवला. अमरावतीत शेतकरी कर्जमाफीच्या मुद्द्यावर काँग्रेस आक्रमक झाली आहे. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी भव्य ट्रॅक्टर मोर्चाचं आयोजन करण्यात आलं. शेतकरी मोठ्या प्रमाणावर ट्रॅक्टर घेऊन मोर्चात सहभागी झाल्यामुळे शहराची वाहतूक व्यवस्था खोळंबली. भिवंडीमध्ये बुलेट ट्रेन प्रकल्प बाधित ग्रामस्थांनी काम बंद आंदोलन केलंय. प्रकल्पग्रस्त शेतकरी आणि ग्रामस्थांना विश्वासात न घेता शासनानं मनमानी पद्धतीनं बुलेट ट्रेनच्या कारशेडचं काम सुरू केलंय. त्यामुळे प्रकल्प बाधित आक्रमक झाले. यावेळी तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा सुद्धा ग्रामस्थांनी दिलाय.